हो, मांग घेऊन एक पट्ट मारा मग मार.
हे ट्रॅक्टर असं काय कागद?
Four cylinder.
असं काय कागद त्याचं बाहेर जशी रे बाहेर अशीच आहे.
फायरिंगच अशी हो, पण मशीन लय काढलाय. पंचावन्न हॉर्स पॉवरच्या मान नाही ना बरं का, कोणतंच मशीन आज चालणार नाही. नागाडी सुद्धा कसं चालत होतं मग कसं बरं का, हे मी जे चालत विषयच नाही करायचं. त्याच्यानंतर परत आला ना फार्म ट्रॅक साठ, तो नाही असा हे मशीनातलं कडक. बस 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 बस
बस बस, थोडं पुढे घेतो.
हो
बस गडम.
दे सोडून
काय केलं? थोडं काय जाळी निघत मला त्याला.
बस. दिसलं ना, मोडेल असलं असं भुस होतं बा. वल्ला असलं ना, वामेला असले प्रॉब्लेम येतो डायरेक्ट चिकन एकदम.
लास्ट काय होतं?
वल्ला असले काडकी येते मग, वायला असलं की एकदम चिकन भुस असं. हम्म? पाणी भरेल गहू आहे, गहू प्युअरच निघते. हो खरं ना दाजी, आता हाकला ना हाकी जायचं तुम्ही. काय करायचं, काढून एक दोन गारकी सोडून द्यायचं, म्हणजे जाऊ रिवर्स मारिता का रिवर्स रिवर्स तर थोडं तर नाही बांधा फोन द्यायला बी लागच बी वाटत नाही.
हा बरं, असं पण चाललं होतं माझा गहू चोरून काय करा.
एकच नंबर निघाले हो.
तिकडे रिवर्सला बांधायला लागायचं काय भिव नाही ना? काढा मग, मी ना दुगावला जाऊन येतो, पेट्रोल टाकून येतो. गाडी चावी
अले
आपली गाडी तिकडेच आहे ना? बरं चालतंय मग, येतो मी.
ये रे, खाऊ राहिलं, खालो का तू?
हां पुढे का
खाऊया भाऊ, ते बघ.
पाणी
तो नाश्ता होईल.
दुकान बंद होती, नि- नंदूचं बी का याचं बी ना.
पाणी पितो, पाणी पितो.
आता येताना घेऊन येतो.
नाही नाही, पाणी संगत राहत.
नाही तर बाट. हा का? ठीक आहे रे,
हम्म?
पद्धतशीर काय नाही. अजून दोन बकेट भरतील उया.
हा सीताराम लक्ष राहू दाणे का
ए, तू आणली काय चप?
मी घेऊन येतो. नंदूचं दुकान बंद होतं ना, बावड्याचं बंद होतं ना. येताना घेऊन दुकानाला जायचं ना मला आता.
मला काय बरं राहिला गडी, गावड्याचं बंद होत.
आणि तुम्ही कुठून आले? तुम्ही डोळे फुटले होते काय? अरे काय माणसं राव, तिकडे रस्ते आले तर तुम्हाला दिसलं नाही का?
असा टाकायचा, डायरेक्ट कडनं टाकायचा.
घरक्या खाली खळा लावले.
काय आणायचं दुकानावर खायला? बर का?
हम्म.
त्याला म्हण तेवढंच विचार वाचतो.
तो तेवढंच विचारेल.
तो झाड आहे ना,
<laughs>
त्यानं ऐकलं नाही वाटत. त्यानं ऐकलंच नाही वाटत.
कोणा इकडं नाही ये.
चालते चालते, या तुम्ही जाऊ. व्होल्टेज लयच फुले, व्होल्टेज लयच फुले काय, फॅन लय जोरात वाजू राहिला.
मला मला फोन करा. हा, चल जाऊ.
बस.
तरी गाड्या किती उभा केल्या पाहिजे.